टाकली का?
बॉबी.
हा,
अंगठी टाक नाही सुपारी टाक.
अंगठी टाक.
घे नका, चांदीची घ्या ना इकडे.
मोठी टाका की जरा मोठी टाकायची.
नाही, मोठी टाकायची. मोठी कशाला गावल ना लगे.
तांबे लावून देता ना, तांबे
हा?
घे म्हणजे
लावून देऊ नका.
अरे दोघं, अरे
अगं दोघांनी हात घालायचे,
हा, मग सांगा ना तुम्ही म्हणले की मग.
अरे दोघांनी उरकायची बर का.
दोघांनी दोघांनी हात घालायचे
हा.
तुला गावली
असते
पाण्यातच भांडणं
पाहिजे दादू.
अंग- दोघांनी हात घालायचे असते.
खेळायची, ही वडता इकडं ती
हा,
अरे अरे
वडता इकडं.
हळू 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 दोघा, हळू हळू हळू.
अरे अरे अरे, हळू हळू हळू, अरे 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 अरे.
कुणाला गावती बघायचं बर का दादू. तुला गावली पाहिजे. हा मयुरी, तुला गावली पाहिजे.
अगं मये,
हातातली नाही.
तुम्ही आधी बघू,
आता धरलं जाईल.
ते बघू बरं हातात.
नाही नाही नाही, तुझा अंगठा नुसता आहे.
नाही नाही नाही, त्यांच्या हातात आहे बघू.
अंगठी अंगठी
अंगठी माझ्याकडे.
अंगठी तिकडे.
आणि जरा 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 चला.
आणि द्या सोडून.
हा काढा.
हा बघा काय हो द्या.
टाकलीच नाही अजून, टाकलीच नाही का?
टाकली टाकली टाकली.
टाकली.
गा
टाकली बघू.
टाकली अंगठी
हा हा टाकली.
नाही, अजून पण नाही टाकली त्यांनी.
टाकली.
ते अजून अंगठी तिकडेच आहे.
आ, वा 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 वा.
अरे देवा, द्या की टाकून. म्हणजे त्यांचंही करायला लावलं काय?
तसंच थांबा थांबा थांबा, पाणी कमी झालं यातलं.
हा, पाण्या घ्या.
हाय का ह्याच्यात ह्याच्यात आहे की.
आहे काय?
आणि द्या घ्या गच बरा.
अरे मजा तर आली पाहिजे ना खेळायला हे काय.
हा
मग काय. हा
हा, जरा जरा घे चला.
आ, सोडली का आता अंगाशी?
अरे अरे टाकू तर दे अंगठी मला. तुम्हालाच काय.
हा तुम्ही बघा.
हा जरा चला.
नाही नाही नाही, अजून पण नाही टाकली बरं का त्यांनी अंगठी. थांबा, मी बघत बसलो तिकडे
टाकली या.
ए, गप्प ग दोडा, तू
ते अंगठी.
हा चला चला.
कशाला सांगती का? सांगू नको गप.
अगं मला टाकू तर दे अंगठी, थांब जरा.
हा आणि द्यायची सोडून आणि हात असं करायचं.
हा चला शोधा आता, चला चला पटापट शोधा, नीट शोधा.
अशी वरतून टाकून दे, वरतून
हा चल. नाही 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 नाही, चल चल चल,
हा, वरतून द्या टाकून.
हा,
ना, वरतून एका जागेवर पडल ग.
आता टाकली अंगठी जर. अगं अगं माझ्या हातातच आहे अंगठी, थांब जरा.
अव टाकून द्या ना अशी.
हा थांब थांब, पाणी टाकू दे मला आधी.
वरून वरून द्या टाकून.
वरतून टाकून दे.
नको वरून नको, थांब जरा थांब.
हा वरून वरून द्या टाकून.
वरून नाही नाही नाही, वरून नाही टाकायची
थांब जरा, घे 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 चला.
हा चला आणि तस.
दादो.
घेतली ताईने.
हा ठेव का हाय का वरून
टाकून द्या.
थांबा जरा, दोन्ही हात नका घालू, थांबा जरा.
द्यायची टाकून.
ए, एकच हात दात, एकच हात, एकच हात.
हा, तुझा पण ठेव बरं इकडं.
अरे
हा थांबा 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 थांबा.
अरे पांडुरंगा,
आणि द्या.
हा चला, थांबा थांबा थांबा.
हा, द्या टाकून सरा.
हा चला टाकली, घ्या.
अहो ही बांधते
टाकली.
हा टाकली, शोधा चला.
आता ग बाय, आता ग
आणि सोडा हात.
असं असतंय का कुठं?
असं असतंय.
ए, हात सोडा.
अरे देवा.
अरे चिडते ती रे, चिडते ती. दोन
योग आता आहे का?
कुणी काढून ह्याने घेतलं ते काढून.
दोन वेळा यांची झाली हं भारी आता.
हा मग बघा बाय तुम्ही म्हणजे नाही व्हायची मग कशी.
हा म्हणजे इकडं
ए पोरे ए सगळ्या अंगावर येईल. पलीकडे बस बस तिथं पहिले अंग तशी
मम्मीच्याच हातात अंगठी होती ना ग, है ना?
मीच काढून घेते आता.
द्या.
याला चिंगळचा
मासा टाकाय पाहिजे होता, गावलाच नसता दोघांना बी.
हा माग
अरे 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 असं असतंय कुठं माग घे म्हणजे तिला पण खेळायचंय ना.
आताच नाही.
बघू कोणाला गावती बघू.
जरा जरा चला टाकली अंगठी.
शोधा.
थांब ना,
आता आमची
तिची तिची तिने तिने
माझ्या बोट होत होती पण
झाली, आता आमची
नाही काय पण असू दे, काढली तिने ना अंगठी.
माझ्या बोट होत होती अंगठी, तिने काढून घेतली बरं का.
दोनदा तुझ.
हा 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 जाऊ द्या जाऊ द्या.
हा काय पण असू दे, काढली ना.
असू दे असू दे,
आता ला होते तर घेऊ द्या.
घेऊ दे, तिच्या हातात आहे ना.
काय हा
लय आली गडे गौरी बघाय.
चला चला.
आता बघा.
तो आहे का ही अशी चिटिंग करते ती हातात नाही.
हातातली नाही घ्यायची. हात
हातात, अरे हातात नाही माझी अंगठी, हातात नाही.
वा वा.
अहो परत परत
तो अरे काय ते परत कुठे गेली अंगठी?
बघा आता,
अंगठी वहिनीच्या हातात आहे.
अंगठी गेली. अंगठी कुठं टाकली तिथं.
ये ये चिटिंग करते ती, तिला हातच घालू देत नाही तिला ती, हा असं असतंय.
आता मी हात घातलं किती
आता काय करा, दोघांनी बी हे करा बर का.
हं. थांबा जरा, मी जेव्हा बोलन तेव्हा हात टाका दोघांनी पण.
पाणी आलं.
ती अंगठी लगेच दिसेल आता.
हा हा
आता दिसल. हा
सगळं झालंय आता काय.
दोघाले.
हा आता आपलं व्यवस्थित आता हे करा. हा
ते बघ, लगेच दिसायली अंगठी.
हा
सांगितलंय ना त्यांना.
बरं चला चला चला, टाकायली आता अशी अंगठी.
हा हा बघा हे
हा दादू बघ बघ
हा
आणि दे टाकून.
मयुरी.
हे आता अजून नाही टाकली.
त्याचं ध्यान कुठं अंगठीवर कुठं पडते खाली टाकून.
हा, जरा जरा, कारण की दिसायले पाण्यामध्ये म्हणून आता अशीच
दादू.
त्याचा आवाजाची उद्या खानदिशी
टाकायची आली.
हा हा
दे टाकून. हे
हा.
आता शोधा.
अंगा अशी
हात हात.
घेतली घेतली त्यांनी घेतली.
घेतली त्यांनी
त्या अंगठीच्या पायात हाना माऱ्या करताल दोघं.
आता अंगठीच पडतील.
अंगठी.
काय करू आता,
हा, बरं चला
हातातली नाही मयुरी,
देऊ का सांगा?
द्या त्यांना आणि तुमच्या तिच्या हाताने घाला तुमच्या हातामध्ये.
हातातली नाही. नाही ना, तिचं राहिलं ना, तिनं कुठे शोधले आता, ह्यानं शोधलं पाच.
तिने नाही ना, हा बरं तिचं राहिलं.
आता ती आहे ना
ती ती अंगठी त्यांच्या हातात घाल आणि तुझी
ए बस झाले.
हा
अंगठी दे आता.
ए ए ए झालं,
किती नाही निघत.
बस का?
बस झालं.
बस आता.
बरं बस करा मग.
बस झालं.
बस झालं तर त्या
थंड वाजायला लागली ना.
हा थंडी वाजायली.
हातातून नाही जाणार.
आणि मोकळ्यात भिजली.
चला आता झालं.
झालं आता.
झालं पाणी आणखी आता
हा खोबरं खावा.
आता काय, आता खोबरं खा जरा, हे पाणी घ्या.
उतार ते पाणी.
हा आधी खा खा.
आता घरात पाणी पाणी मग
हा बारीक चावा त्याला.
चांगलं पाणी आणा,
विसर ना बादली
अयो ते खाऊन
प्यायचं पाणी.
आण ना.
घेतले का आता?
हा प्यायचं पाणी.
हा हा खाऊ
मग असं तर किती पाणी, एक हांडा लागन की पाणी.
तेच.
प्यायला थूक भरायला.
अगं पाच पाच बाऱ्या तिला, पाच बाऱ्या चावाव लावून याच्यात ठेव.
तिला दे खोबरं.
अहो फक्त थुकायचंच तरी ना,
खबर खा खाऊन घ्या.
हा
गिळायचं थोडीच आहे.
नाही असू दे, प्यायचं आणा प्यायचं.
नाही गिळू नका
मग पाणी पाहिजे की तो
आंघोळ करा आता आंघोळ्या.
प्यायला प्यायला पाणी.
पाण्याला.
प्यायला प्यायला.
आता तर लाजू नको.
त्या तांब्या भरून आणा.
खाऊन घ्यायला सांगितलं खोबरं.
असा भऱ्या उष्टानी की
ए,
नाही रे दादा
नादच नको.
बाई ए कस तरीच वगाळ येते चित्र.
दादा गव्हाचा नाही ते येत.
खाऊन घे म्हणतोय.
अय सारख्या
खाऊन घे, खाऊन घे.
पूनम.
पाणी घेऊन पाणी त्याच्यात तो चावल्या बरोबर आणि मुकडा आण.
गाव टाकल ती बुक्यात नाही दादा, बुक्यात खोबरं घेऊन टाकलं त्यांना.
गिळून घ्या बसलाय हा.
मी चावलं खाल्लं.
आई.
आणि द्या दुसरा.
दुसरं का हा, दुसरं का
हा
काल खुशाल
माझ्याकडेच बघतो.
नानी
हा.
सगळी पंगत एका साईडला, ह्यांनी कुणाला विचारलं नाही, दोघा नवरा बायकोनी तुटून पडल्या त्या
अरे गप्पा गप्पा काय सुरुवात.
नाही नाही, आम्हीच त्यांना जेवायला दिलं होतं, आम्हीच दिलं होतं.
ताटावर. बाय बा
म्हणलं सकाळपासून ते पण आले, ती म्हणलं उपाशी,
मग काय तर अगं भुक्यातले होते.
म्हणलं
पोरीनं
हो आम्ही
बघा,
पण काही खाल्लं नाही.
काय तुटून बिटून नव्हतं पडलो बर का.
म्हणलं नवरी नवरदेव तर आमचा विचार बी घेईना,
आ.
नाही नाही, आम्हीच
ताट जोरात
वैसे अजून पाणी बघ ना दुसरं
त्यांना जेवायला चारलं होतं.
तापाचे.
बरं आहे, चावलं का बाई?
उलट आम्ही जेवणार पण नव्हतो, पण बळच घेतलं आम्हाला जेवायला.
दुसरी एक बादली बघ चांगली.
असं ही सगळा.
हा हाय थांब.
तिचा आधी नंबर आहे ना, होय तिच्या
त्यांना आता लय हे करावं लागेल धुवून धावून.
हा थांब ना.
आधी
हा तुझा आहे, तुझा आहे आधी, तुझा आहे, थांब.
साबण हे बघ की असला ओले केली
साबण नको आजचे दिवस.
नाही ना.
साबण नाही लावायचा, नुसतं पाणी वाटायचं सगळ्यांनी.
हम्म.
पाणी पिऊ नकोस, चुकायचं त्यांच्या अंगावर. तुला पाणी प्यायचं नाही तिला.
दुखली खाली. हा
घे मोठा गोळा आणि
चावायचं पाणी घेऊन
हा
मार तोंडा तोंड बघून.
तोंड काढ
आमच्या जागाव
हा?
तोंड तोंड बघून मार, तोंड तोंड
नको कधी दे.
ह्याचा लय झालं असतं ग- क- असं ओलं खोबरं असतं.
बघून मार. अगं थांब, पहिलं तोंड इकडे ठेव.
ए दादू नीट बस ना,
हा तसं करायचं,
ऐ, तसं कसं दादा,
मग
नीट बसायचं.
तोंड घेतलं तोंडावर मारायचं.
हाय असं.
नीट बस,
हा आता मग नीटच बसलो की.
नीट बघ ना, बस.
असं मान घालून बस,
हा
हा
तोंड जडू नको.
तोंड इकडं तिकडं करायचंच नाही, वाकडं तिकडं.
हा हा झालं दोन वेळा.
खोबरं चावलंच, पाण्याच्याच पाणी खोबरंच खाल्लं हिनं.
खोबरंच खाल्लं नाही, तिला खोबरं द्या ना. हो का?
खोबरं खाल्लं नाही तू पाहिजे?
हा झालं तीन वेळा.
खोबरं नाही खाल्लं? खाल्लं, खाऊन गिळून घेतलं. काय काय ते दे इकडं, ते खोबरं दे इकडं.
हा तिनं त्यानं सांगितलं, त्यानं गिळाय सांगितलं हो त्याला.
पाण्याच्या पिचकाऱ्या मार म्हणला असतं ना,
चाव ते तू पाणी खाली खाली तू
हा येऊ ना.
मी बी गिळून घेतो म्हणला असता.
बारीक चाव आणि पाण्याचा गुळ लगेच तोंडावर चूळ मार त्यांच्या.
हा
हा चावून चावून बारीक.
बारीक चाव,
तवर तुझं चाव दादा, तुझं होईल.
तोवर ते घेऊन टाकतोय.
ते नाही दादा, लय गिळून नको घेऊ, तिला
एकदम
कुठं चाललंय?
हे करायचंय.
बारीक चाव, बारीक चाव, बारीक चाव.
जेवायचं नाही?
बरोबर कानाकडे गेलं पाहिजे.
अयो गॅस बारीक केलाय का बरं? होय गॅस बंद केलाय का? हा आमच्या बी अंगावर आलं बाया.
अगं तोंड इकडे घे ना काय.
आवा सुन बाया हळू.
चला बाया उठा, आपण आपण भिजायचो पांढरं व्हायचं ते.
तोंड कर.
हा मग काय आम्ही पांढरं झालो बास.
बाज झाला आता.
बाय झालं, बाय झालं.
हा बाज झाला.
हा
दा- दादा मारतो पाच बाऱ्या सर्ग होईल
हे कर असं खाली
हा खाली नाही करायचं.
बाय.
खाली कर, खाली.
आमच्या पोरानं केलंय का खाली?
अगं बाय, अगं पोरे तोंड कशाला झाकून ठेवती?
त्यांनी तोंड उघडलं पाहिजे, ते ते उघडून तोंड चुडा मारत असती ती, ती
अगं काढ सगळं, तोंड
दादा
झाकूनच घेती या, तिचा पदर असतो तो.
झाकायचं नाही आता.
असतो की पण इथपर्यंत
हा मग ते ओढून घेणार, चूळ मारणार असं.
दादा ए दादा काढ आणि
नाही नाही इथपर्यंत ठेवा पण.
अव होय,
मार का चाल
काय
ती तोंडावर झाकून कशाला?
गपा गपा नको लय टाइम करू.
हा मग घुंगट नसतोय, मग ती घुंगट उघडून चुळा मारायचा असते त्या
घे पाणी दे बाबा
हा ते डोक्यावर पार बरं.
त्यांनी. हा
घे तांबे आणि काढते बा तुझ्या हाताने ती बुरका.
हात खाली ठेव तुझा तिथे,
अगं बुरका काढ ना.
मय मय हात काढ, हात काढ तुझा हात
हात काढ
हा
काढ. हा
खाली ठेव. हा
आणि तस हा
फक्त तोंड लपव.
हे दादू इथं इथं धरायचा पदर नुसता.
तोंड तोंड झाकून ठेव तुझं.
हा हा आणि तस.
आणि तोंड तिकडं तोंड नको करू, इकडे इकडे मोहर मोहर
अगं काय माहिती त्यांना.
हा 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 हात काढ,
मोहर तोंड. अगं तोंड सरळ कर की.
हात काढ.
अरे धर की असेल फिर काय बघू
अर्धी ठेवली बघ त्याने तोंडात.
दादा
ते ए चला गं आपल्या.
अरे जाऊ दे बाबा, तुला आई बायको ऐका ना काय.
बायका ऐकतच नाही त्या.
हा
बाय काय आजकालच्या आई बाय काय ऐकत नाही ते.
कानात जाईन रे, तोंड धर के त्याचा तिकडून मानात हात घाल.
संसारात बी तसंच आहे, सगळ्या रीती रिवाजात बी तसंच आहे.
करता दादा.
बाय ऐकत नाही गड्याला हात काढ ना कधी ते.
आणि मग
बरं झालं.
मारली बाई तोंडावर पिचकारी, घेतली बाई मारून तोंडावर पिचकारी.
बरं बरं बरं.
ती किती दडवी ती तोंड बघ बरं.
हा आ, गडी बी ऐकत नाही एवढं ध्यानात ठेवा. गडी किती बी हे करा.
तू ते
हा, हो, हो.
हा हो हो करून इशारा द्यायला ती.
त्या पाणी तोंडात घेतल्या.
हो
हो हो हो.
बस बस
त्यो लय चॅप्टर आहे, तिला म्हणतोय
पाच होऊन दे ना.
झाले का नाही?
हो हो हा तू म्हण इकडे कर.
हो हो तोंड इकडे कर.
अगं बाव, अरे
हो
ए आता फोडू नका.
मला तरी उठा आता.
ए आता ती काढा.
ती बाशी का सोडा नाही ऐकून एखादी.
ए खाली बस
नाही नाही, तिच्या जाग्या बसायचा.
बाशिंग सोड.
ए
दादा, खाली बस.
ए दादा, खाली बस.
बाबू काय
तू बासिंग सोड तिच्या डाव्या हाताने,
बरं तिथंच बसा, ती गळ्या ती काढती.
हा, नाव घेऊन बाशिंग सोड तिचं.
डाव्या हाताने.
चटण्या सोडायचं.
आता
या आता नाही का?
हा नाव घे तिचं.
हा,
नाव घे ना मगाच मग मगाच.
काय नाव तर ह्यांनी घेतलीच नाही तर आम्ही विचारली बी नाही तर.
हा, घे पटकन.
अहो नाव घ्या ना.
आमच्या लग्नात नाव नाही, आता नाव नाही.
ए ही सासूचा आवाज कमी कर जरा.
ए पोरे ती डोक्यावर घे तुझ्या
हा
घेऊ का?
आणि नाव घे.
हा
घे ना नाव बाबा.
ए ती डोक्यावर घे पोरे आणि घे
एकाच
ते बया
ना.
हाताने सोडायची की दोन्ही पण?
एका हाताने
एक एक एक
काय कोणी काय कोणी काय डोक्यावर घ्यायचं आणि ते कसं सोडायचं कसं?
नवती ही करायला म्हणलं.
साडी गाठण.
तो नाव घेशील बघ.
नाव घे की आधी.
नाव घे दाद्या.
त्यातून आधी सोडू त्यात.
आधी नाव घ्यायचं आणि मग सोडायचं.
सोडू दे.
भाजीत भाजी मेथीची, मयुरी माझ्या प्रीतीची.
हो ते अजून पुराण झालं. हो जुनं झालं जुनं.
हा,
कान कानातला मळ फुगला ते नाव ऐकून ऐकून आमच्या.
हा आता तू सोड बाय.
तू वाकून सोड म्हणा उठून.
वाकून सोड तू उठून.
उठो उभा राहा.
हळूच पडशील पाटावर.
आणि नाव घे दुसरं काय तर नवीन नवीन घे
तिच्या तिच्या मनाने
नावच
इंग्रजी मध्ये.
काय बी आता नाव
घ्यायचंय.
इंग्लिशच ती आमची आहे ना, काय म्हणते ती इन आहे ना, इंग्लिश मीडियमच्या शाळेत ना आली, इंग्रजाच्या काळात गेली होती
हा लय शिकलेले. हा इंग्लिश.
सोड बाय सोड.
शिकायला.
तुझ्या तुझ्या मनाने चोपली नाव.
इंग्लिश नाव what is your नेमच घेऊन दाखव
सोडले मध्ये बडबड
हा दाखव बाया.
बाया.
घे नावन सोड, तोंड पुस आधी.
आणि ओलीशी ट्रेनिंग इंग्लिशची बी सासूला इंग्लिश मध्ये बोलावं लागणार आहे.
हा सांग. हा मला इंग्लिश बोलायचं, माझा फोन आला.
आम्हाला बाई लई इंगत.
हा हा
What is your name? खाण्याला काय म्हणतात रे, काय खाल्लं विचारायचं म्हणल्यावर.
हा हा
हा
डिनर केला का?
तिच्या नाव ध्यानातलं जात आहे असं काय करीत
बर बर, नीट नीट घ्या.
सासू is dinner cook.
Hungry hungry hungry. हा मस्त आहे.
क्विक या क्विक या.
ऐकलं वय.
असं म्हणावं लागेल.
हा घे आता.
काय सूर्याला इंग्लिश मध्ये म्हणतात मून.
घे मग. चंद्राला.
हा, चंद्राला इंग्लिश मध्ये म्हणतात मून.
चंद्राला
आणि सचिनचं नाव घेते देवकुळ्यांची सून.
अरे वा,
हा thank you thank you.
हा आता बरं
हा
thank you thank you.
कुठे गेला देवपिढ्या तो?
मग
तो कोण तिकडे?
ऐकतोय की
चिकलेल्या सुना केल्या त्यांना अडाणी आपण राहायचं काय मग?
बरोबर आहे, खरी गोष्ट आहे की.
हा
मग शिकलेले असल्यावर सगळं ही असत.
म्हणून सासूने पहिल्या दिवसापासून ट्रेनिंग इंग्लिशची द्यायला सुरू केली.
हा. ए मी लगीन त्या पुण्याचं जमल्यापासून शाळेत जाते ग बस.
ते बाशिंग बांधायचं बांधून.
इंग्लिश सुनाला शिकवायला
हा हा.
ते आधी घरात ठेव आणि मग ते
ते आता घरात घेतलेलं.
काय
हे कर.
हा, मराठी एकदा नाव घेऊन.
आ, काय तुम्ही दाडा ताटून गेल्यात की बस
हे दमाया
आता काय
करा.
पैठणी साडी
घेतलंय तिने?
कशाला ताटले तिकडे?
काय?
हो, नाव ऐका, नाव ऐका.
हा
पैठणी साडी वर पदर काढते साधा, सचिनचं नाव घेते नाही सचिन सचिन
अगं
Oh my God.
Sachin माझे कृष्णा तर मी त्यांची राधा.
हा हा दादा अजून एक तू बी घे नाव दुसरं नवीन नवीन.
हा, मस्त नाव घेतलं ग बाई. ए जाऊन दे आपली मयूर.
त्याची भाजीच मेथीची आता त्या राखून लागल्या.
नाही रे
भाजीची मेथीच पेरलेली घेऊन येतोय सारखी.
हो,
दादा दादा तू चांगलं नाव घे.
सपोर्ट सिस्टीमला कोणी असलं तर मग काय.
हा शिकवते त्या.
चांदीची सायकल भिंतीला धडकली, मयुरीची नथ माझ्या खिशाला अडकली.
अरे खिशाला काय अडकली?
चांदीची चांदीची सायकल भिताडीला धडकली.
ए ऐकून द्या.
हा, या या आपल्या हा.
मयुरीची, हा बर का, मयुरीची नथ माझ्या खिशाला अडकली.
मयूर.
बरमुड्याच्या अडकली असेल.
म्हणजे खिशाला अडकायला काय करत होता तुम्ही दोघं?
मग आता काय बाया?
आंजे काल आहे ना,
वाकून पैसे
काल आहे ना ती शेलवरीला अडकली.
हा.
हा
हा बरोबर.
नाही नाही, ती वाकून खिशात पैसा बघत होती.
ए सुमन त्या तिकडं
ए उतरा पाणी वाटायचे.
ए दादा काढ पांघरून तू.
पाणी टाक तिकडं.
ए पाणी आणा त्यांना.
ती पाणी पाणी लावताय जा टाका.
हा होत आहे आज कुकू कुकू त्याच्यात दादाच्या
तुम्हाला भांडी लई पडते उचलायचं राहू दे ती.
काढू का आता हे?
कुलस कुकू टाक ना ते.
काय
ते कळस सोने वाचले म्हणजे झालं त्यातले का.
अंगावर असंच आधी पाणी वाटावं लागतं
अंगावर वाटायचं एकामेकाच्या थोडं. तो काय करायचं तिच्या अंगावर थोडं पाणी
एकामेकाला.
जरा हे घ्या, घ्या.
वाटायचं थोडं. ते गार गार नको तीच थोडं वाटायचं
चांगलं टाक.
गरम आहे ना हे आले खाड.
हा, हे गरम आहे ना,
हो ए ही
आहे ना.
हा ते गरम आहे.
ही गरम आहे.
बादली ठेवा तिथं, ते ही काढून आणि
हे पण गरम आहे.
तांबे उचला तांबे सात पाच जणींनी.
तिथं ही करा
अगं या कळस सोने म्हणतात
आणि त्या आधी ती येईल.
आणि वता एकामेकाच्या अंगावर पाणी.
त्याला.
एका मेकीने आता.
आता त्या पोरीनी त्याच्यामुळे उभं राहून
हात घालू अरे गार.
हा शर्ट काढ शर्ट
वाकून उभं राहायचं आणि मग त्यांनी
ए
खराब होईल
पाणी
पोरा ए
दादा.
वाटायचं.
दादा शर्ट काढते.
तुझा टावेल काढ, ती टोपी काढ.
बनेल असला आतून तर.
काढ आता
कपडे काढ आता दादू.
ते गळ्यातलं काढ बाई.
कपडे हे काढ. हम्म हा
ते मोठं.
मस्त रीतिरिवाज झाला बा जुना.
अरे उलट तुमची हळद लय वेळ खेळू, आम्हाला तर काय रे कोणी नव्हतं बी, आम्ही होतो नादिक म्हणून.
हा
<laughs> आम्हाला कोणी रे नव्हतं नादिक रे.
आम्हाला येणार
अरे रे आम्हाला वाटलं आताच्या झालं
तर त्यांचा
आम्ही
पिढीत आलो
कार्यक्रम
बरं का
असतो लग्न करायला तरी बरं झालं.
सगळाच चांगला झाला.
आमच्या तिने बी लेकाचं आमचं
सरळ आता इकडं.
हा
हा
असंच कार्यक्रम तिने बी लेकांचं बाई चौथ्या लेकाचं बी असंच झालं.
हा झालं.
ही जरा काय म्हणतात, ही ना आमची जरा नादिक होती म्हणून झालं
आता लेकींचं बी नको नको बनायला
हा
वाढवच्याने.
राहून दे म्हणे. उठ उठून तू उठ गे पाच तांबे.
चला निघाव का मग आता आम्ही?
आ तिच्या हातात द्या तांब्या.
तू उठ आधी.
ए तो पोरे पाच तांबे
तू उठून पाच तांबे टाक त्यांच्या अंगावर.
काय जेवण घालणार
डोक्यावरनं.
आता आम्हाला कोणी काय म्हणणार नाही का जेवायला
नाही नाही, आम्हाला जेवण आहे काय आहेत का आता बसावं?
अगं पाय त्याच्यावर. हा हा टाक पाच वर.
अगं हिला पाणी वाता दाडा.
हा मग चला निघतो आम्ही
आधी दात पाणी वाटायची.
कोणतं गारे
आमच्या घरी.
आधी हे पाणी
ती पाणी नको नको गारे
ते
जाऊ दे
गारे गारे.
काय नाही वाटत
तांबेल कवा पोरी मोर
जाऊ दे आता.
त्यांची ती आता.
माग होतून नाही होती. असं कसं काढलं जुनं तो?
हा
काय बरोबर आहे तसंच.
कसलं ती पाणी आधी होती त्यात.
हम्म.
हा बास
एकामेकाला दोघ जणी घालतात ना पाणी.
अरे तांबे उली काय तांबे
हा नाही पाच पाच.
अजून दोन टाक, अजून दोन टाक.
हा
तोंड तू दादा
ती ही पाणी आणि मग ती तांबे वाटायचे आणि मग आंघोळ्या करायच्या.
तोंडावर पाणी हळूहळू.
डोक्यावर बस.
हम्म.
कानावर.
आता तू बस.
अरे दोघ पाच पाच तांबे एकामेकाला घाला आणि करायला का भडा भडा आंघोळ्यान बसा जेवाय.
पाच बारा वाजताय.
हा, तुम्ही काय करताय?
भुका लागल्या का नाही?
हा, वत दादा तू तू
तुम्ही काय बडबड करताय? तुम्ही पण घालाय ना आंघोळ.
आम्ही नाही घालीत आता आंघोळ.
असं.
डोक्यावर ना दादा, डोक्यावर ना.
करू दे की दोघांना एकामेकाला आंघोळ.
पाठी वत बाळा,
असं ना.
हा टाका
हा हा
पाठीवर
पाठीवर
डोक्यावर
पाठी वत, डोक्यावर
डोक्यावर.
आणि तसा
नको तो अंगात तसं.
बस बस झालं, डोक्यावर नको.
आणि तसा तोंड ही धुईल ती चांगली. वत धुऊ दे तिला तोंड.
हा, मोपा कुरवली बाई,
पाच बारा बस.
हम्म हम्म हम्म
मोपा पाणी लागतं.
हा
अजून दोन झालं.
आणि हे करा आता, हे पाच जणी सवासनी तांबे वता त्यांच्या अंगावर धरून.
खाली बसा खाली.
त्यात पाणी वतायचं ना
आणि तुला सांगते हे करा, ती कळसवानी बी माग मोर घेऊन होता.
हो का, आपलं आपलं पानजन्नीनी ही पाणी त्यांच्या अंगावर होता. दादा बस खाली.
कोणाची लेकरं आता कर.
कोणाची आणती?
त्याला अजून बाथरू.
अवय हे पा हे हे पाणी वाचायचं पूनम, हे त्या तांब्यात वत नाही हे
हा? बा त्याला बाथरू लागतो, बाथरू.
नके कशाला आता ते पाणी वतायला.
पाणी. अरे देवा.
त्याच्यात नाही.
ए थांब थांब.
ए थांबा ना.
अहो गार पाणी ते, गार पाणी ती.
ते हळदीचं पाणी टाकायचं असतं ते मग ते म्हणायला त्या हळदी कुंकाचं पाणी याच्यात थोडं थोडं टाका ना, तेच ना.
हा मग तेच म्हणते, हे पाणी टाकायचं ते.
हा जरा हे घ्या तांब्या सगळं ते पाणी आहे हळदी कुंकाचं.
ए थोडा थोडा टाका.
त्यातलं पाणी टाका
आणि
हा
थोडं थोडं
ह्याच्यात, ह्याच्यात
इकडे या तांब्यानी टाका,
थोडं.
किती झालं?
त्या तांब्यात.
तांब्यानी. हा बस इकडं.
एक दोन तीन.
हा.
हम्म, दे इकडं.
हम्म.
हम्म, चला घ्या आता. घ्या या.
आता तिला मोर उभा करा ना, आता ती बी नाही का?
मम्मी
दादा.
हा, इथं उभं राहा.
हे लागू देऊ नका तर
त्यांना
मम्मी.
साईडला.
लागू नका देवा, त्यांना
ए
ए उभे कशाला, खाली
लागू
ए पोरे,
बसून राहा ना तुम्ही.
ए जाऊ दे.
पोरे, तू त्याच्या
सगळं धरते.
थांब थांब थांब.
ए, ए, ए,
पुढे उभा राहा.
इथं इथं उभं राहा इथं.
ती पोरगी त्याच्या दादाच्या मोर उभी करा.
हो हो हो.
ये, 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 ये. खाली असं थांब जरा. यो अशी फिर इकडं.
अ, थांबा जरा.
ए त्या पळपुटावनं घसा
खाली वा.
ए लागू देऊ
त्याने.
ए, थांबा खाली.
नका.
खालीच उभा राहा ग, मोर मोर उभा राहा दादा.
हा खालीच उभा राहा. खाली वाका.
मोर ए माग
अगं खाली बस, खाली उभा
अगं
आई
राहा आणि अशी वाक
हा, उभा राहा.
ए
जरा. आणि तुम्ही असं धरा, वाका खाली, डोकं
तुझं
खाली वाका
खाली
पाणी ते घ्याव पडू दे.
दोघं बी, दोघं बी खाली वाका,
हा
हा
वाका खाली.
हे साईडला धरा.
पुढं सर जरा.
हा, घे ते ताटाचं पाणी
आणि झालं आता.
घ्या इकडं साईडला.
घ्या इकडे, ती ते ताटाचं पाणी घ्या, घ्या धरा.
हा हा.
हा धरा पांजरी लावा हात.
आता काय तांबेन तीन नाही वतू दे आता.
हा.
एक वतय कोणतं.
जा आता ज्याच्या त्याच्या पद्धतीने करा.
आणि करा आता चांगल्या आंघोळ्या आणि सगळं भाकर फिकर खान करा आराम बघू नवरी दडू
आणि ते पाणी उतरा आता, एक एक जण करा आंघोळ.
पुढे
चल ये इकडं.
उंद्या फिंद्या.
माग ना
हा हा.
होय.
जाऊ दे.
आज आराम घ्या जरा जेवण.
हा.
माग मला पुढं पण दे, पुढं पण दे.
ए सुमल, तेव्हा ती बादली तिकडे घे आंघोळीला, तेव्हा तिकडे ने.
दादाला इथं करू द्या, तिला तिकडे उतरा पाणी.
हा आणि ने
हा.
दादा तू इथं, त्याला दे दादाला पाणी.
जा तिला.